नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता मी धक्का पुरुष, उद्धव ठाकरेंचं कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केला. या सर्व पार्श्वभूमीवर बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन केलंय. ते कुर्ला कलिना येथील पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. विभाग क्रमांक 6च्या विभाग प्रमुखपदी सोमनाथ सापळे यांची नियुक्ती झाल्यानंतर पदाधिकारी भेटायला गेलेले असताना त्यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. आता मी धक्का पुरुष झालोय असं कोण किती धक्के देते ते बघूयात. आता यांना धक्के द्यायचे ते आता देऊ द्यात, पण आता एकच धक्का असा देऊ की हे पुन्हा विसरणार नाहीत. जपानमध्ये भूकंपाचे धक्के बसले नाहीत तर आश्चर्य व्यक्त केलं जातं, तर आता उद्धव ठाकरे यांना धक्का बसला नाही तर आश्चर्य व्यक्त केलं जातं. कोण किती धक्का देते ते बघूया, पण आपण एकच धक्का असा देऊया की पुन्हा दिसणार नाहीत, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं.
म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोक आश्चर्य व्यक्त करतात. तसं रोज उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के, मला आता धक्का, मी धक्का पुरुष झालेलो आहे. आणि असे किती कोण धक्के देतात ते बघूया. त्यांना काय द्यायचं तर एकच धक्का, ज्या वेळेला द्यायचा तेव्हा असा देऊ की पुन्हा हे दिसतात आम्हाला.